विचार करा, मध्यरात्र, सगळं शांत, एकदम गाढ झोप लागलीये आणि अचानक पायात एक जबरदस्त कळ येते. इतकी तीव्र की अक्षरशः जीव जातो. असं वाटतं की पोटरीचा स्नायू कोणीतरी पिळूनच काढतंय. क्षणात झोप उडते, डोळे खाडकन उघडतात. अनेकांना हा अनुभव नक्कीच आला असेल, हो ना?
हो ना. आणि ही वेदना, अरे बापरे, शब्दात सांगता येत नाही. ज्याला होतं त्यालाच कळतं. दुसऱ्याला समजावून सांगायला गेलो तर ते जवळजवळ अशक्यच आहे. पण एक चांगली बातमी आहे. या त्रासामागे एक साधं विज्ञान आहे आणि त्यावर उपाय ते तर त्याहूनही सोपे आहेत. चला, आज आपण हेच सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
बरं, तर रात्रीच्या वेळी होणाऱ्या या वेदनेच्या हल्ल्याला काय म्हणतात? मेडिकल भाषेत याला म्हणतात मसल क्रॅम्प. म्हणजे काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्या स्नायूंचं अचानक आणि आपल्या नकळत आपल्या इच्छेविरुद्ध आखडलं जाणं.
हे असं का होतंय माहितीये? विचार करा, दिवसभर आपले स्नायू बिचारे राबराब राबतात, थकतात आणि मग रात्री जेव्हा आपण शांत झोपतो तेव्हा शरीरात जर पाण्याची किंवा क्षारांची, ज्याला आपण इलेक्ट्रोलाइट्स म्हणतो, त्यांची पातळी थोडी जरी खाली गेली ना, की हे थकलेले स्नायू एकदम बंड पुकारतात आणि मग ते असे घट्ट आखडले जातात.
पण इथे एक गंमत आहे. या पायात गोळा येण्याबद्दल ना आपल्या डोक्यात काही गैरसमज अगदी पक्के बसले आहेत. आज आपण तेच गैरसमज दूर करणार आहोत आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे ते बघणार आहोत.
सगळ्यात पहिला आणि मोठा गैरसमज की हे फक्त आणि फक्त कॅल्शियम कमी झाल्यामुळे होतं. अनेकांना वाटतं की अरेचा गोळा आला, ठीक आहे, भरपूर दूध प्या, झालं काम. पण थांबा, गोष्ट इतकी सोपी नाहीये. हो, कॅल्शियम महत्वाचं आहे, नाकारता येणार नाही. पण या खेळातले खरे स्टार खेळाडू आहेत पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स. आणि त्यांच्यासोबत मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखे खेळाडू पण तितकेच महत्वाचे आहेत.
आता दुसरा गैरसमज. गोळा आला की आपण काय करतो? पटकन तो पाय चोळायला लागतो, दाबून धरतो, बरोबर? पण खरं सांगू, त्या क्षणी मसाज करण्यापेक्षा एक खूप जास्त प्रभावी उपाय आहे. तो म्हणजे स्ट्रेचिंग. हो, जो स्नायू आखडला आहे त्याला जर तुम्ही हळवारपणे विरुद्ध दिशेला ताण दिलात ना, तर तो काही सेकंदात मोकळा होतो आणि वेदना अक्षरशः कमी होते.
चला तर मग हे गैरसमज आता बाजूला ठेवूया आणि खऱ्याखुऱ्या कारणांकडे वळूया. हे गोळे येतात तरी का? आपलं शरीर आपल्याला कोणता सिग्नल देण्याचा प्रयत्न करताय?
यामागे प्रामुख्याने चार मुख्य कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात कॉमन, डिहायड्रेशन, म्हणजे साधं सोपं शरीरात पाणी कमी होणं. दुसरं कारण म्हणजे इलेक्ट्रोलाइट्सचं असंतुलन, म्हणजे काय तर आपल्या शरीरात मीठ आणि इतर क्षार यांचं प्रमाण बिघडणं. तिसरं, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारख्या खनिजांची कमतरता. आणि हो, कधीकधी व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D कमी असणं हे सुद्धा एक कारण असू शकतं.
ठीक आहे, कारणं तर कळली, पण जेव्हा ऐन मध्यरात्री वेदनेनं जाग येते तेव्हा काय करायचं? घाबरून जायची अजिबात गरज नाही. त्यावर एक इन्स्टंट उपाय आहे.
बघा, त्या क्षणी शांत राहायचं आणि फक्त तीन सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या. स्टेप नंबर 1, ज्या पायात गोळा आलाय तो पाय पलंगावर एकदम सरळ करा. स्टेप नंबर 2, आता हाताने त्याच पायाची बोटं पकडा आणि ती हळूवारपणे आपल्या शरीराच्या दिशेने म्हणजे गुडघ्याकडे खेचा. तुम्हाला पोटरीवर एक मस्त ताण जाणवेल. आणि स्टेप नंबर 3, जोपर्यंत तो स्नायू रिलॅक्स होत नाही तोपर्यंत तो ताण तसाच धरून ठेवा. तुम्ही बघा, काही सेकंदातच आराम मिळेल, जादू असल्यासारखं वाटेल.
हा तर झाला तात्पुरता म्हणजे इन्स्टंट उपाय. पण विचार करा, ही समस्या परत परत व्हायलाच नको असेल तर याला मुळापासूनच कसं संपवायचं? त्यासाठी आपल्याला काही कायमस्वरूपी उपाययोजना करायला लागतील.
आणि हे उपाय म्हणजे तीन महत्त्वाचे स्तंभ आहेत. पहिला हायड्रेशन म्हणजे पुरेसं पाणी पिणं, दुसरा बॅलन्स डाएट म्हणजे योग्य आहार आणि तिसरा डेली स्ट्रेचिंग म्हणजे रोज थोडा व्यायाम. बस, इतकं सोपं आहे.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ म्हणजे पाणी. एक नियमच बनवून टाका की दिवसभरात कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी प्यायचंच. आणि एक छोटीशी टीप देतो, रात्री झोपायच्या आधी फक्त अर्धा ग्लास पाणी प्या. एवढासा छोटा बदलसुद्धा खूप मोठा फरक घडवून आणू शकतो, विश्वास ठेवा. आता वळूया दुसऱ्या स्तंभाकडे, आपलं जेवण. आपल्या आहारातल्या काही साध्या सोप्या गोष्टी आपल्या स्नायूंसाठी जादूसारखं काम करू शकतात. उदाहरणार्थ, पोटॅशियमसाठी रोज एक केळं खा, मॅग्नेशियमसाठी मुठभर बदाम पुरेसे आहेत आणि शरीरातले क्षार बॅलन्स करण्यासाठी अधूनमधून लिंबू पाणी आणि त्यात चिमूटभर मीठ. बस, हे छोटे बदल तुमचे स्नायू एकदम फिट ठेवतील.
आणि आता तिसरा आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा उपाय. यासाठी फक्त 5 मिनिटं लागतील. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं आपल्या पायांच्या स्नायूंसाठी थोडं स्ट्रेचिंग करा. दिवसभराचा थकवा, ताण सगळं निघून जाईल आणि तुम्हाला रात्री शांत झोप लागेल याची गॅरंटी.
तर मग पुढच्या वेळेस जेव्हा रात्री अचानक पायात गोळा येईल ना, तेव्हा त्याला फक्त एक त्रास म्हणून बघू नका. तो तुमच्या शरीराचा तुमच्याशी एक संवाद आहे. तुमचं शरीर तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतंय. ते म्हणतंय, अरे माझ्याकडे जरा लक्ष दे. कदाचित त्याला थोडं जास्त पाणी हवंय किंवा आहारात एक छोटासा बदल हवाय किंवा फक्त ती 5 मिनिटांची स्ट्रेचिंग हवी आहे. आपल्या शरीराचे हे सिग्नल वेळीच ओळखा आणि त्याचं ऐका.